उदंड उत्साहात पार पडला झुलेलाल वॉटर पार्कचा होळी धमाका. जळगावातील शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्कमध्ये आयोजित होळी धमाका कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्ह्यातील शेकडो आबालवृद्धांनी येथे संगीताच्या तालावर पर्यावरणपूरक रंगोत्सव साजरा केला. खान्देशातील एकमात्र मोठ्या असणाऱ्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळीनिमित्त दिनांक 25 रोजी होळी धमाका कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली होती. यात गीतसंगीताच्या तालावर रंगोत्सव साजरा करण्यात येणार असल्याचे जाहीर झाले होते. यानुसार सोमवारी सकाळी 11 वाजेपासून सुरू झालेला धमाल उत्सव सायंकाळी 5 पर्यंत सुरू होता. होळी धमाका कार्यक्रमासाठी खास मुंबई येथून ख्यातनाम अँकर प्रिया यांना पाचारण करण्यात आले होते. त्यांनी आपल्या अतिशय बहारदार सूत्रसंचालनाने कार्यक्रमात रंगत आणली. विविध गेम्स आणि क्वीझच्या माध्यमातून त्यांनी आबालवृद्धांना खिळवून ठेवले. तर खास कपलसाठी त्यांनी विविध मनोरंजनपर गेम्स सादर केले असता याला देखील उदंड प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमासाठी खास दिल्ली धमाका ढोल पथकाला पाचारण करण्यात आले होते. या पथकाने ठिकठिकाणी जाऊन केलेल्या सादरीकरणाला अतिशय उत्स्फूर्त अशी दाद मिळाली. विशेष करून पंजाबी भांगड्यापासून ते अस्सल मराठी ठेक्यावर उपस्थितांनी जोरदार नृत्य करून होळीचा आनंद लुटला. झुलेलाल वॉटर पार्कचा परिसर हा ढोलच्या ध्वनीने दुमदुमल्याचे दिसून आले. दरम्यान झुलेलाल वॉटर पार्कमध्ये येणाऱ्या विविध वयोगटातील ग्राहकांसाठी येथे अतिशय चोख व्यवस्था करण्यात आली आहे. एंट्री केल्यापासून ते बाहेर जाईपर्यंत त्यांना येथे आनंद लुटता यावा म्हणून प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा ताफा तैनात करण्यात आला आहे. लक्षणीय बाब म्हणजे येथील फूड जंक्शनमध्ये विविध स्वादिष्ट डिशेस वाजवी दरात उपलब्ध करून देण्यात आला असून यामुळे वॉटर पार्कच्या धमाल मस्तीचा आनंद द्विगुणित झाला आहे. तर झुलेलाल वॉटर पार्कमध्ये आता वेव पूल उभारण्यात येत आहे. या माध्यमातून खान्देशातील नागरिकांनी वाजवी दरात अतिशय कडक उन्हात लाटांचा आनंद घेता येणार आहे. याच्या जोडीला अद्ययावत गेम्सच्या माध्यमातून बच्चे कंपनीला अजून एक नवे मनोरंजनाचे दाळ उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती झुलेलाल वॉटर पार्क कंपनीचे संचालक नीरज जेसवानी यांनी दिली आहे. झुलेलाल वॉटर पार्कच्या नोंदणीसाठी 9890770859 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे.